जबाबदारीने वाहन चालवणे हे आपले राष्ट्रीय कर्तव्य आहे. ही भावना वाढीस लागण्यासाठी गेले महिनाभर विविध उपक्रम चालू आहेत. यामध्ये आज शहर वाहतूक शाखांमध्ये नेत्र तपासणी शिबिर घेण्यात आलं. पंत वालावलकर हॉस्पिटल आणि चैतन्य नेत्रालय यांच्या वतीनं हे शिबिर संपन्न झालं. प्रारंभी पोलीस नंदकुमार मोरे यांनी विद्यार्थ्यापासून नागरिकांपर्यंत सुरक्षित वाहतुकीसाठी विविध प्रबोधनात्मक कार्य राबवण्यात आल्याची माहिती दिली. तसंच खास पोलिसांसाठी आयोजित केलेल्या नेत्र तपासणी शिबिराबद्दल आभार व्यक्त केला. तर चाळीसीनंतर प्रत्येकाने नियमित नेत्र तपासणी करावीच असं मत डॉक्टर वीरेंद्र वनकुद्रे यांनी व्यक्त केलं. यावेळी चैतन्यचे सुभाष मोरे, विवेक घाटगे, सहदिवाकर होवाळे सहमान्यवर उपस्थित होते.
वाहतूक शहर वाहतूक नियंत्रण शाखा kolhapur यांच्या मार्फतीने प्रत्येक वर्षीप्रमाणे यावर्षीही एक जानेवारी ते एकतीस जानेवारी याच्या दरम्यान वास्तू वा वाहतूक सुरक्षा सप मासिक सप्ताह आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्या अंतर्गत शाळेच्या मुलांना वाहतूक वाहतुकाविषयी माहिती देणे, नंतर बॅनर लावणे, रॅली वगैरे याचे आयोजन करण्यात आले होतं. त्याच त्याच निमित्ताने आज आम्ही वाहतूक शाखेअंतर्गत वाहतूक शा शाखेकडून चैतन्य नेत्र चिकित्सालय यांचे यांच्याकडून kolhapurच kolhapur तसेच ट्रॅफिक ऑफिसचे ल आमचे अंमलदार आणि kolhapurमधील लोक यांच्यासाठी नेत्र चिकित्सा न नेत्रचिकित्सा आयोजित करण्यात आलेला आहे. त्याच्या अंतर्गत वाहतूक शाखेकडून केलेल्या ह्याच्यामधून आज व रोजी लोकांना भरपूर प्रमाणात आम्हाला हे के हे केलेलं आहे. त्याबद्दल सर्वांचे अभिनंदन आणि आभार.